नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल लाळगे, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तुम्ही जर आता जो मकाचा प्लॉट पाहत आहे त्याचाच व्हिडिओ आपण एक बारा तारखेला बारा जुलैला एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता की मकाच्या वाढीसाठी कोणता स्प्रे घ्यावा आणि त्याचं कसं कसं काम होतं, कोणता कोणता स्प्रे घेतला होता, त्याच्याशी रिलेटेड आपण एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओची लिंक आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहोत. तो व्हिडिओ देखील तुम्ही पहा. तुम्ही पाहताय ती मका आपण लावलेली नऊ जूनला, नऊ जूनला ही लागवड केलेली व्हरायटी आहे ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न. तर ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न ही व्हरायटी आपण या ठिकाणी लावलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की नऊ जूनला लावलेली जी मका आहे आपली, आज तारीख आहे चोवीस जुलै, म्हणजे टोटल बरोबर पंचेचाळीस दिवसाची ही मका आहे. आता ही पंचेचाळीस दिवसाची मका जी आहे, तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः मकाची हाईट सात ते साडेसात फुटापर्यंत आपली झालेली आहे. आता याला आपण कोणतं कोणतं खत घेतलं होतं, काय घेतलं होतं, असं जबरदस्त आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. टोटल हा आपला या ठिकाणचा जो ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्नचा जो आपला प्लॉट आहे, हा प्लॉट आहे आपला टोटल दोन एकराचा प्लॉट आहे. एकदम मस्त असा रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्याला भेटलेला आहे. फवारणीमध्ये काय काय घेतलं होतं ते आपण ते सांगितलं होतं, परत एकदा सांगतो तुम्हाला. कोडोम कोरोमंडल कंपनीचा आपण अठ्ठावीस अठ्ठावीस घेतलं होतं, इंस्टाग्रेड म्हणून येते, ते अठ्ठावीस अठ्ठावीसचा रिझल्ट असा येतो की त्याच्यामुळे पानांची आणि फुटवा एकदम रोपाला चांगला येतो. याचा स्प्रे तुम्ही सोयाबीनसाठी देखील घेऊ शकता अठ्ठावीस अठ्ठावीसचा, त्याच्यामुळं फांद्यांची संख्या वाढेल, फुलांची देखील संख्या वाढेल. मकाला घेतल्यानंतर मकाची वाढही चांगली होते. त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे आपण त्याच्यासोबत मकाच्या चांगल्या हाईटसाठी आपण घेतलं होतं जिब्रेलिक ॲसिड घेतलं होतं नाईन्टी नाईन नाईन्टी पर्सेंटमधलं. जिब्रेलिक ॲसिडमुळे वाढ ही अतिशय फास्ट होते, चांगल्या पद्धतीने वाढ होते. आता तुम्ही पाहू शकता दीडच महिन्यात आपला हा प्लॉट आहे, अतिशय उत्तम पद्धतीने याची हाईट झाली आहे. अजून कमीत कमी दोन फूटपर्यंत याची हाईट, दोन फुटापर्यंत हाईट म्हणजे टोटल मकाची आपली हाईट, तुरा जर निघाला तर तुऱ्यासहित टोटल हाईट आपली साधारणतः दहा फुटापर्यंत आपली हाईट होईल मकाची, दहा ते अकरा फुटापर्यंत, म्हणजे एवढे जबरदस्त हाईट या मकाची होईल. तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मी. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं ताटं वगैरे जर बघितली, अतिशय उत्तम अशी ताटं झालेली आहेत आपली. अजून याला आपण पाणी भरलेलं नाही पूर्णपणे पावसाच्या याच्यावरती. पहा, एकदा मध्ये आपण स्प्रिंकलरने शिपलो होतो एक तीन आठवड्यापूर्वी आणि त्याच्यानंतर आपण स्प्रे घेतला होता. आता याला पाटपाणी देणं गरजेचं आहे, कारण भरपूर दिवस झाले पाऊस झालेला नाही. तुम्ही पाहू शकता भरपूर अशी हाईट या मकाला आता सध्या झालेली, दीड महिन्याची मका आहे. अजून तुरा पडण्यासाठी साधारणतः कमीत कमी असं पाच ते सहा दिवस तरी लागते. पाच ते सहा दिवसामध्ये अजून भरपूर हाईट या मकाची होईल. दोन फुटापर्यंत तुऱ्यासहित हाईट तर नक्की होईल. आणि आपण याला आता पाणी देणार आहे. पाणी देताना देखील आता सध्या आपण कोणतंही खत त्याला घेणार नाही. आपलं हे कांद्याचं क्षेत्र होतं, कांद्याच्या बेडावरती मका चांगली येते. त्याच्यासोबत आपण याला युरियाचं देखील युरिया घेतला होता एकरी दीड गोणी, म्हणजे साधारणतः आपण सत्तर किलोपर्यंत आपण युरिया या मकाला टाकलेल्या या दोन एकरासाठी आपण तीन गोण्या आपण युरियाच्या टाकलेल्या आहेत. आणि त्यासोबतच या मकाला आपण कोंबड खत टाकलेलं होतं. नांगरट झाल्याच्या नंतर मका लावायच्या अगोदर आपण एकरी पन्नास गोणी कोंबड खत टाकलं होतं. खरं तर म्हणजे हा कोंबड खताचाच एवढा परिणाम आहे की त्याच्यामुळं काय झालं, ह्या मकाची हाईट भरपूर वाढलेली. दुसरं आपण कोणतंही खत घेतलेलं नाही. एकरी पन्नास गोणी आपण कोंबड खत टाकलं होतं. त्याच्यानंतर युरिया युरिया पण टाकलेला आहे सध्या आपण या मकाला. दीडच महिन्याची मका आहे, तुम्ही पाहू शकता, ताटं पण पाहू शकता, अतिशय उत्तम ताटं झालेली आणि काळोखी पण भरपूर आहे मकाला. कुठेही तुम्हाला पूर्ण प्लॉट जर बघितला तर काळोखी म्हणजे पिवळेपणा हा प्लॉटमध्ये अजिबात नाही. त्यासोबतच लष्करी आळी जर तुम्ही पाहिली तर अजिबात तुम्हाला लष्करी आळी या ठिकाणी दिसणार नाही. तुम्ही पाहू शकता कुठेही कुठल्याही ताटावरती तुम्हाला लष्करी आळी या ठिकाणी दिसणार नाही. म्हणजे आपण याच्यात फक्त इमॅमेक्टिन बेन्झोएटचाच वापर केला होता, कुठेही आपण डेलिगेटचा वापर केला नव्हता. आपण मागायचं कोणतंही कीटकनाशक आपण या ठिकाणी वापरलं नव्हतं. तुम्ही पाहू शकता पूर्ण प्लॉट असा एक नंबर प्लॉट आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आपण जे स्प्रेमध्ये घेतलं, जे टॉनिक जे आपण घेतलं होतं ते तुम्ही स्वतःही वापरून पहा आणि आपल्याला त्याचा रिझल्ट नक्की सांगा. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.